ठाणे जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस विभाग सज्ज झालाय. अतिसंवेदनशील आणि इतर परिसरामध्ये शांतता राखण्यासाठी सीसीटीव्ही आणि ड्रोन कॅमेऱ्यांच्या माध्यमातून हालचालींवर करडी नजर ठेवली जाणार आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी यासंबंधी थेट पोलीस स्थानकांना भेट देऊन वरिष्ठ निरीक्षकांना योग्य ती तयारी करण्याचे आदेशही दिले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती हाताळण्यासाठी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी आता कंबर कसली आहे. त्यांनी जिल्ह्यातील विविध पोलीस स्थानकांना भेट देऊन निवडणुकीदरम्यान अंमलबजावणीच्या उपाययोजना राबवण्याचा आदेशही दिलाय. या मोहिमेत अतिसंवेदनशील आणि संवेदनशील ठिकाणी ड्रोन कॅमेरे तैनात करून सर्व हालचालींवर नजर ठेवली जाईल. याशिवाय सीसीटीव्हीच्या साहाय्यानं पोलिसांना प्रत्येक कोपऱ्यातील घडामोडीची माहिती देखील मिळणार आहे. या तंत्रज्ञानाच्या वापरानं निवडणूक प्रक्रियेमध्ये कोणताही अडथळा येऊ नये याची खात्री केली जाणार आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
त्याच्यासाठी आपल्याकडे चार CSFच्या कंपन्या आलेल्या आहेत. सेंट्रल आर्म्ड मिलिटरी फोर्सेसच्या चार कंपन्या आपल्याकडे आलेल्या आहेत. किंवा आपल्याकडे लोकल SRB आहे, लोकल पोलीस स्टाफ आहे. आणि याच्यातून आपण पाहिलं असेल की इंटेन्सिव्ह आपण रूट मार्च वगैरे एरिया डॉमिनेशन आपण हातामध्ये घेतलेला आहे. जवळजवळ मला वाटतं 40 81 रूट मार्च आपण आतापर्यंत ऑर्गनाईज केलेले आहेत. आणि या पुढच्या काळामध्ये देखील रोज कमी दोन या पद्धतीने प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दोन या पद्धतीने आपण रूट मार्च ऑर्गनाईज करणार आहोत. त्याच्याशिवाय आपलं फूट पेट्रोलिंग नेहमीचं जे असतं, संध्याकाळच्या वेळी गर्दीच्या ठिकाणी, लगबगीच्या ठिकाणी आपलं फूट पेट्रोलिंग असतं, ते देखील आपण ऑर्गनाईज करणार, ऑर्गनाईज चालूच आहे, त्याच्यावर देखील आपण भर देणार आहोत.